महाराष्ट्र राज्यातील विविध भागांत टोमॅटो या फळभाजी पिकावर फळ पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळून येत आहे. कृषी तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार जर योग्य नियोजन केल्यास टोमॅटोवर बऱ्याच ठिकाणी फळ पोखरणाऱ्या अळीवर नियंत्रण झालेले दिसून येते. फळ पोखरणारी अळी ही टोमॅटोची एक गंभीर कीड आहे कारण ती 40% पर्यंत उत्पादन कमी करते. तरुण अळी हिरवट ते तपकिरी रंगाचे असतात. त्यांच्या अर्ध्या बोटाच्या आकाराच्या गडद रेषा असतात. प्रौढ मादी पंखांवर गडद तपकिरी ठिपके असलेले पिवळे पतंग असतात. अळ्या पानांवर खातात आणि नंतर फळामध्ये छिद्र करतात जे वाटाण्याच्या आकारापर्यंत असू शकतात. अळ्याचे अर्धे शरीर फळांच्या बाहेर राहते. आक्रमण झालेली फळे लवकर पिकतात. फळ पोखरणारी अळी फळातील गर खाऊ शकतो आणि ते कुजण्यास कारणीभूत ठरू शकतो. फळ पोखरणारी अळी वर्षभर केव्हाही पोषक वातावरण निर्माण झाल्यास जसे की ढगाळ वातावरणात पिकावर हल्ला करू शकते. मादी वरच्या पानांवर आणि फुलांवर बरीच पांढरी अंडी घालतात. एक अळी 20 दिवसांत 2 ते 8 टोमॅटोचे नुकसान करू शकते. हे आहारासाठी हिरव्या फळांना प्राधान्य देते. फळे तयार झाल्यावर आक्रमण सुरू होते. प्रतिबंधात्मक उपाय. पीक घेतल्यानंतर शेताची खोल नांगरणी करा जेणेकरून प्युपा सूर्यासमोर येईल आणि पक्ष्यांना ते खायला घालतील. फळे लावण्यापूर्वी 4 प्रकाश सापळे किंवा फेरोमोन सापळे प्रति एकर वापरा. लागवड करताना मुख्य पिकाच्या कडेने मका व चवळी लागवड करावी तसेच झेंडूची लागवड केली तरी फायद्याचे ठरते. लागवडीनंतर 40-45 दिवसांनी शेतात टायकोग्राम चिलोनिस हे मित्र कीटक 1 लाख प्रति हेक्टरी या प्रमाणात 7 दिवसांच्या अंतराने 2 ते 3 वेळा सोडा. हे पोखरणाऱ्या किडीत स्वतःची अंडी घालतात, परिणामी फळ पोखरणारी कीड अंडी अवस्थेतच नष्ट होतात. शेतात एकरी 5 या प्रमाणात कामगंध सापळे लावावे. किडलेली फळे काढून खोल खड्ड्यात गाढून टाकावीत. बायोलॉजिकल उपाय म्हणून 5% निंबोळी अर्क किंवा कडुनिंब आधारित आझाडिरेक्टिन 300 ppm 2 milli प्रति लिटर प्रमाणे फवारणी करावी. BT जीवाणूजन्य कीटकनाशक 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात करावी. रासायनिक उपाय. बाधित फळे हाताने गोळा करून नष्ट करा. जेव्हा 10% फळांवर परिणाम होतो तेव्हा 10 ते 15 दिवसांच्या अंतराने खालीलपैकी एक रसायन 2 ते 3 वेळा फवारावे. इमामेक्टिन बेन्झोएट ग्रॅम प्रति लिटर. नोवाल्युरॉन घटक असलेले ADAMAचे बाराज़ाइड हे कीटकनाशक 2 मिली प्रति लिटर. क्लोरांत्रानिलिप्रोल 18.5 SC घटक असलेले FMCचे CORAGEN हे कीटकनाशक 0.3 मिली प्रति लिटर. इंडोक्साकार्ब घटक असलेले GHARDA केमिकलचे KITE हे कीटकनाशक 0.8 मिली प्रति लिटर. फ्लुबेंडियामिड घटक असलेले TATAचे टाकुमी हे कीटकनाशक 0.5 ग्रॅम प्रति लिटर. नियोजन केल्यास टोमॅटोवर बऱ्याच ठिकाणी फळ पोखरणाऱ्या अळीवर नियंत्रण झालेले दिसून येते. आम्ही दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. Thank you.